नागपूर जिल्ह्यातील काटोल शहरात परंपरागत 85 वर्षाची गळाची प्रथा आजही सुरू आहे. होळीच्या पर्वावर रंगपंचमीला गळाची यात्रा असते. या यात्रेत हजारो भाविक भक्त येऊन सहभागी होतात, असे सांगण्यात येते. आपल्या मुलाचा नवस म्हणून धवड परिवारातील सदस्य गळी लागतो. 14 मार्च 2025 ला रंगपंचमी असल्याने काटोल येथील गळपुरा चौकात गडाची यात्रा होती. आपण बघत असाल की हजारो नागरिक या यात्रा बघायला आले. सर्वत्र नजर जाईल तेथे जनसमुदाय दिसत आहे. गळी लागणारा भक्त आपल्या प्रथेनुसार पूजा अर्चना करून एका मोठ्या खांबाला बांधला जातो. त्या भक्ताला फेऱ्या दिल्या जातात. ही श्रद्धा भगवान गडोबा यांच्यावर असून गडोबाचा आशीर्वाद असल्याने ही गळी लागण्याची प्रथा कायम आहे. ही काटोलची गडोबाची यात्रेला 25 ते 50 किमी अंतरावरून परिसरातील नागरिक येतात. तर या यात्रेत आपली दुकाने लावून यात्रेकरी सेवा देतात. तर पोलीस विभागाकडून चोख बंदोबस्त लावून अनुचित प्रकार घडू नये दखल घेतात. अशा प्रकारे काटोलची गडयात्रा असते. नागपूर जिल्ह्यातील काटोल शहरात परंपरागत 85 वर्षाची गळाची प्रथा आजही सुरू आहे. होळीच्या पर्वावर रंगपंचमीला गळाची यात्रा असते. या यात्रेत हजारो भाविक भक्त येऊन सहभागी होतात, असे सांगण्यात येते. आपल्या मुलाचा नवस म्हणून धवड परिवारातील सदस्य गळी लागतो. 14 मार्च 2025 ला रंगपंचमी असल्याने काटोल येथील गळपुरा चौकात गडाची यात्रा होती. आपण बघत असाल की हजारो नागरिक या यात्रा बघायला आले. सर्वत्र नजर जाईल तेथे जनसमुदाय दिसत आहे. गळी लागणारा भक्त आपल्या प्रथेनुसार पूजा अर्चना करून एका मोठ्या खांबाला बांधला जातो. त्या भक्ताला फेऱ्या दिल्या जातात. ही श्रद्धा भगवान गडोबा यांच्यावर असून गडोबाचा आशीर्वाद असल्याने ही गळी लागण्याची प्रथा कायम आहे. ही काटोलची गडोबाची यात्रेला 25 ते 50 किमी अंतरावरून परिसरातील नागरिक येतात. तर या यात्रेत आपली दुकाने लावून यात्रेकरी सेवा देतात. तर पोलीस विभागाकडून चोख बंदोबस्त लावून अनुचित प्रकार घडू नये दखल घेतात. अशा प्रकारे काटोलची गडयात्रा असते.